नमस्कार प्रेक्षकांनो, सारं काही तिच्यासाठी ह्या मालिकेमध्ये कमाल ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. निशी आणि उमा दोघीही दवाखान्यातून परत येत असतात. मेघनाने ज्या माणसाला पैसे दिलेले असते तो माणूस निशीच्या मागण्यावर असतो. निशी नीरज भेटू नये तो सारखा प्रयत्न करत असतो. तिला माहिती असतं नीरजही ह्याच दिशेने येतो आहे. तो म्हणूनच मुद्दाम निशीच्या अंगावरती गाडी धावण्याचा प्रयत्न करतो. पण उमा सतर्क असते आणि तिच्या सतर्कतेमुळे उमा निशीला लगेच बाजूला सरकवून घेते. निशी खाली पडणारच असते, तेवढ्यातच तिथे नीरज येतो. नीरज तिथे निशीला सावरतो आणि तिचा हात पटकन पोटाकडे जातो. ती पटकन पोटाला हात लावते. नीरज विचारते, काय झालं आहे, तू पोटाला का हात लावत आहे? निशी काहीच सांगत नाही आणि तेवढ्यातच तिथे ओवी येते आणि ओवी म्हणते, नीरज तुला सांगितलं होतं ना तू भेटायचं नाही निशीला, तू का भेटतोयस तिला? नीरज म्हणतो, ओवी आता मला सांगशील का का भेटायचं नाही हे? मी असं का केलंय तू आम्हाला भेटू देत नाही आहे, झालं तरी काय आहे? ओवी नीरजला ओरडत असते आणि तेवढ्यातच निशी तिला थांबवते. निशी म्हणते, ओवी थांब, आता मला यांना सगळं काही सांगायचं आहे. असं म्हणूनच आता निशी मेघनाजवळ बघायला लागते. आता निशी मेघनाबद्दल सांगेल का आणि ज्यावेळेस मेघनाबद्दल सगळं कळेल तेव्हा नीरज काय निर्णय घेईल हे पाहणं फार बघण्यासारखं राहील. तर अशाच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा.